बिहारमध्ये 1970 आणि 1980च्या दशकात पकडोवा विवाहाची प्रथा जोरात सुरू होती. अशाच एका घटनेची आठवण करून देणाऱ्या लग्नाचे प्रकरण आता समोर आले आहे. चहा प्यायला बोलावलं आणि लग्न लावून दिलं असा आरोप नवरदेवाने केला आहे. यात मुलाकडची बाजू बळजबरीने लग्न लावल्याचे सांगत आहे, तर मुलीच्या बाजूने याला नकार देत प्रेमविवाह असल्याचे म्हटले आहे. मुलीच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे की मुलगा आणि मुलगी यांचे मागील 6 महिन्यांपासून प्रेमसंबंध होते. नुकतेच रिंटू कुमार या मुलाने मुलीचे अपहरण केले असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. या मुलाला पोलिसांनी बोलावले तेव्हा कुटुंबियांनी आनंदाने दोघांचे लग्न लावून दिले. हे संपूर्ण प्रकरण बेगुसराय, समस्तीपूर आणि सीतामढी या 3 जिल्ह्यातील आहे. वास्तविक हा मुलगा म्हणजेच वराचे नाव रिंटू कुमार आहे, जो बेगुसराय जिल्ह्यातील छौराही पोलीस स्टेशन क्षेत्रातील तलाला गावचा रहिवासी आहे. तो सध्या सीतामढीच्या रन्नी सैदपूर पंचायतीमध्ये महसूल कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. चंद्रकला राणी ही मुलगी समस्तीपूर जिल्ह्यातील विभूतीपूर पोलीस स्टेशन परिसरात राहणारी मुलगी आहे. नुकतेच चंद्रकला राणीचे आई वडील लग्नाचा प्रस्ताव घेऊन रिंटू कुमारच्या घरी गेले होते, पण रिंटू कुमारने तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला.